नमस्कार, मी यज्ञराज कुंजाम. तर राज्यामध्ये जेव्हापासून राज्य शासन किंवा राज्य सरकार धनगरांना किंवा धनगर ह्या जा जातीला आदिवासी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची तयारी दाखवत आहे किंवा दाखवली आहे किंवा शासन निर्णय काढण्याचा प्रयत्न करत आहे, तर ह्या सर्व घडामोडी घडत असताना राज्यामधील सर्व जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी आदिवासी बांधव एकजूट होऊन जन आक्रोश काढत आहेत किंवा मोर्चे काढत आहेत आणि ह्या धनगर आरक्षण विरोधाला विरोध करत आहेत. तर त्यापैकीच तीस सप्टेंबर रोजी गोंदिया जिल्ह्याच्या ठिकाणी झालेला हा जन आक्रोश आदिवासी बांधव जिल्ह्याच्या अनेक ठिकाणाहून शंभर ते ऐंशी ते शंभर किलोमीटर लांबून प्रवास करून जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. इंदिरा गांधी स्टेडियम ते जिल्हा अधिकारी कार्यालय हा एकूण तीन किलोमीटरचा प्रवास ह्या आदिवासी बांधव मोर्चाच्या स्वरूपात करून धनगर आरक्षणाचा विरोध दाखविला आणि एवढ्या उन्हामध्ये हे आदिवासी बांधव आणि भगिनी ह्या मोर्चेत सहभागी होऊन एकजुटीचा एक संदेश दिलेला आहे. ह्या मोर्चाच्या रूपांतर नंतर सभेमध्ये करण्यात आलं आणि सभेमध्ये समाजातील शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक ह्या जाणीव असलेले बुद्धिजीवी वर्ग ह्या सभेला मार्गदर्शन करताना दिसला. बांधव आहेत, सुशिक्षित वर्ग आहे किंवा भगिनी आहेत, त्यांच्याशी चर्चा केलं. तर आज तीस सप्टेंबर रोजी गोंदिया जिल्ह्यातील तमाम आदिवासी बांधव आणि विविध संघटना एकत्रित येऊन धनगर विरोधी जे आरक्षण विरोधी आहे, राज्य सरकार जे एक जी आर काढत आहे त्याच्या विरोधात आदिवासी बांधव एकत्रित ज जमलेले आहेत.
भाइयों इसलिए आपको एक बात सोचना होगा, इस राजकुमार मत में स्वतंत्र हमारे को धर्म कोड मिले, हमारी स्वतंत्र जातिगत जनगणना हो। ये जब आवाज उठाई तो आज मैं खुशी के साथ उस आदमी का नाम लेना चाहता हूँ, वो योद्धा है भीम आर्मी का, जिसने चंद्रशेखर आजाद ने संसद भवन में खड़ा होकर राजकुमार के संबंधन का, राजकुमार के विषय का समर्थन किया था भाइयों।
तर हे भारत आदिवासी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद सयाम यांच्याशी आपण त्यांच्याविषयी माहिती घेऊन घेऊ की धनगर आरक्षण विरोधात का बरं म्हणून. तर हा महामोर्चा किंवा आक्रोश मोर्चा कशाबद्दल आहे?
और ऐसे ही बोलने वाले लोग, ऐसे डकरने वाले लोगों को आपसे गुजारिश करूंगा कि विधान भवन में और संसद भवन में आप भेजने का कष्ट करेंगे, जो हमारा आवाज उठा नहीं सकते, हमारा आवाज यही दबाने का और अपना उल्लू सीधा साधने का काम करते हैं भाइयों, उनसे भी आपको सावधान रहना है।
आज आम्ही या ठिकाणी जसे तुम्ही आमचे बी ए पी पार्टीचं नाव घेतलं, तर मी पार्टीचा कार्यकर्ता म्हणून नाही आलो, तर एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आहो. आणि ज्या प्रकारे ही राज्य सरकार आहे, महाराष्ट्राची राज्य सरकार आहे, त्यांनी आदिवासी विरोध विरोधी भूमिका घेतली आहे.
और जाते जाते मैं आपसे एक, एक बात आपको जरूर बोलना चाहता हूँ। अभी तो ये अंगड़ाई है, आगे और लड़ाई है।
त्या त्यासाठी सर्व आदिवासी समाजाने या ठिकाणी आम्ही येऊन त्या त्या विरोधात आवाज उठविला आहे.
क्यों ये महाराष्ट्र की सरकार कब हमारे साथ में छल कपट करेगी और ये आचार संहिता लगते लगते कब धनगर का जीआर निकाल लेगी और वह धर्म धनगर का अगर जीआर निकल गया भाइयों, तो इस आचार संहिता में हम कुछ नहीं कर पाएंगे।
त्यासाठीच आम्ही सरकारला आम्ही आमची ताकद दाखवण्यासाठी हे हे निर्णय सरकारनं जे जी आर घेतलं, जी आर काढण्यासाठी जे निर्णय घेतला होता सरकारनं, ते सरकारने मागं घ्यावं म्हणून या ठिकाणी आम्ही गोंदिया जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व आजी आदिवासी बांधवाच्या माध्यमातून सगळे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
और वो यदि जीआर निकल गया तो ये आचार संहिता के कालावधि में ये एक कोटी छेचालीस लाख धनगर जो लोग हैं वो इस आदिवासी समाज में घुसखोरी करके ये महाराष्ट्र के षड्यंत्र के वजह से आएंगे और ये डेढ़ दो महीने के अंदर सभी के सभी लोग हम अप, अपनी कास्ट सर्टिफिकेट लेंगे और जात का
याच्यानंतर जर हा महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणजे भारत राज्य सरकार, महाराष्ट्र राज्य सरकार जर जी आर काढला तर तुमची भूमिका काय असेल समोर?
महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारला आमचं ये एवढंच सांगणं असेल की धनगर समाज हा आदिवासी समाज नाही आहे, ही वेळोवेळी सिद्ध झालेली आहे.
प्रमाण पत्र लेकर ये अपना उल्लू सीधा करेंगे। इसलिए मैं आपसे ये बात करना चाहता हूँ, आज इतने बड़े पैमाने पे आए, ये हमारे लिए बहुत गर्व की बात है। हमारे समाज के अस्मिता को अस्तित्व बचाने के लिए आप लोग आए, इसलिए आप सभी का धन्यवाद करते हुए आपको मेरे प्रास्ताविक में एक बात बताना चाहता हूँ।
हे तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलेली आहे की हे आदिवासी नाही आहेत, उच्च न्यायालयानं पण सांगितलेले आहे.
हमारे संगठन के जो भी लोग आपको आह्वान करेंगे या अपने मार्गदर्शन में जो भी बात बोलेंगे, अभी ये शुरुआत है।
आणि आपल्या राज्याचे, आपल्या देशाचे प्रतिष्ठित शिक्षण संस्था म्हणजेच Tata Institute of Social Science याने एक रिसर्च करून सांगितलेली आहे की ज्या त्या रिसर्चच्या माध्यमातून सांगितलेली आहे की आदिवासी आणि धनगरांचे जे रीतिरिवाज, रूढी परंपरा आहे ती त्यांच्यात खूप तफावत आहे, खूप वेगळी आहे.
जिस तरह से हमारे को Dhangar लोग गालियां गलौज करके, वो जिस तरह से वो दो लोगों का एक ऑडियो पेपर में आया, टीवी पे आया कि दो लोगों ने जल समाधि लिया है, उन्होंने जल समाधि लिया करके समाज के ऊपर दबाव बनाकर उन लोगों ने अपने को अपना उल्लू सीधा करने के लिए महाराष्ट्र शासन के ऊपर दबाव बनाने का सोचा था, लेकिन उनका ये छल कपट ये सबके सामने उजागर हुआ और वो गरीब आदमी पुलिया में जाकर सोते हुए हमारे पुलिस विभाग ने उनको ढूंढ के निकाला.
म्हणून सरकारने हा निर्णय मागे घ्यावा, नाही तर आज आम्ही महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलो आहो. जर सरकारने या ठिकाणी ह्या जी आरच्या आपल्या निर्णयाचा विरोध नाही केला तर सरकारला आमचा इशारा आहे.
इस तरह से छल कपट करने वाले धनगर को हम चाहे मर जाएंगे, मिट जाएंगे, लेकिन हमारे आदिवासी समाज उनको कभी जगह नहीं देंगे.
आज आम्ही महाराष्ट्राचे आदिवासी एकत्र आलेलो आहोत, उद्या आम्ही संपूर्ण महा भारताचे आदिवासी एकत्र आणणार आहोत.
ये आपके साथ मैं यहाँ आपके सामने मेरा प्रास्ताविक समाप्त करता हूँ.
तर बघत आहात तुम्ही, तीस सप्टेंबर आज आणि धनगर विरोधी आरक्षणाविरुद्ध हे आपले आदिवासी, गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी बांधव एकत्रित जमलेले आहेत आणि राज्य सरकारला असा एक इशारा देत आहेत, येत्या निवडणुका हे समोर बघून हे सर्व शासन धनगर म्हणा, मराठा म्हणा, असे विविध जाती आहेत यांना आरक्षण.
जय सेवा, जय जोहार, जय गोंडवाना. या ठिकाणी आजच्या या आक्रोश मोर्चाचे प्रास्ताविक आदरणीय भरत मडावी सर यांनी सविस्तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की जो धनगर समाज आहे तो धनगर समाज आपल्यामध्ये कुठल्या तर मोठे मोठे नेते तुमच्या जवळ येणार आहेत, त्या नेत्यांना तुम्ही सरळ विचारा, साहेब, भाऊ,
जिजाम सर, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे तीस सप्टेंबर जन आक्रोश मोर्चा कशाबद्दल आहे?
या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या माझ्या तमाम आदिवासी बंधू आणि भगिनींना जय सेवा, जय बिरसा, जय जोहार, जय संविधान.
मामाजी, काकाजी, तुम्ही दोन दोन समित्या धनगरांना आदिवासीमध्ये घुसवण्यासाठी तयार केल्या, तर तेव्हा आमचा विचार तुम्हाला आला नाही?
हा आक्रोश मोर्चा तुम्ही पाहिला असेल, लाखोच्या संख्येमध्ये का आलेला आहे.
या महाराष्ट्रात एक करोडच्या वर आदिवासींची संख्या आहे आणि या एक करोड आदिवासींचा तुम्हाला तेव्हा विचार आला नाही?
जेव्हा जनता रस्त्यावर उतरते ते आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी, आपलं आरक्षण वाचवण्यासाठी.
अरे जबकि या देशाच्या सुप्रीम कोर्टानं वीस मे दोन हजार चोवीस ला असा निर्णय दिला, त्या धनगरांची केस फेटाळून लावली, केस रद्द केली.
म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाने धनगराची बाजू घेत धनगरांचे लोचले पाळत ज्या पद्धतीनं त्यांना आदिवासीमध्ये घुसवण्याचे प्रयत्न करीत आहे ते टाळण्यासाठी, त्यांना रोखण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोबतच गोंदिया जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लाखोच्या संख्येमध्ये आदिवासी समाज आदिवासी समाज सरकारला त्यांचा जॉब विचारण्यासाठी, आपलं आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्या येणाऱ्या पिढीला संरक्षण देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे की आम्ही एकजुटीनं सरकार कोणती असो, बीजेपीची असो, काँग्रेसची असो, सैन्याची असो, आम्हाला शासनाशी काही घेणं देणं नाही, पण आदिवासीमध्ये कुठल्याही बेघर आदिवासींना किंवा धनगरांना आम्ही आमच्यामध्ये सहन करणार नाही.
आता मला एक सांगा, त्या कोर्टानं रद्द केलेली केस जर सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली तर त्यांना प्रश्न उरते का आदिवासीमध्ये येण्याचा? सुप्रीम कोर्टाच्या वरती दुसरा कोर्ट आहे का? नाही आहे. मग मला एक सांगा, या सरकारला कळत नाही? या सरकारला कळत नाही का? अरे या सरकारला जर कळलं असतं तर त्यांच्यासाठी दोन दोन समित्या कशासाठी गठीत केल्या असत्या? का आम्ही जिवंत नाही? अरे जेवढ्या काही आजपर्यंत रिपोर्टिंग केल्या धनगरांच्या बाबतीमध्ये, त्या सगळे निगेटिव्ह आल्या. सन एकोणीसशे एकोणऐंशी ला महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारला काय पाठवला? असा प्रस्ताव पाठविला की धनगरांना आदिवासीमध्ये घेण्यात यावा. केंद्र सरकारने फेटाळला, एकोणऐंशी वापस पाठवला.
आणि सरकारने जर असा प्रयत्न केला तर निश्चितपणाने जोही हा निर्णय घेईल त्या सरकारला त्याची जागा आम्ही दाखवून देऊ.
ये आदिवासी में आ नहीं सकते, कारण धनगर आणि आपण आदिवासी याच्यात कुठं ताळमेळ नाही. तुम्ही मेंगरे पाळता?
राज्यामध्ये अनुसूचित जमातीचे जे रिझर्वेशन द्वारे आलेले पंचवीस आमदार आहेत, तर जर हे पंचवीस आमदार आज बोलत आहेत किंवा नाही ह्या आरक्षणाबाबत किंवा ह्या धनगर आरक्षणाबाबत?
तुम्ही मेंगरे पाळता का? अबे हमको मेंगरे लेते हैं उनसे, उनसे उनके तरफ से हम लेते हैं, बराबर है कि नहीं? क्योंकि हम क्या है, मालिक है और मालिक होने का दर्जा रखते हैं. बात सही है क्या नहीं है?
सही है का नहीं है?
शोकांतिका आहे ही आदिवासी समाजाची की त्या समाजाचे पंचवीस आमदार आहेत, चार खासदार आहेत आणि आदिवासी समाजाला रस्त्यावर उतरावं लागत आहे.
अरे जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार चौदाला मुख्यमंत्री होते, साहेब आमदार आहेत, तेव्हा त्या फडणवीस साहेबांनी टाटा इन्स्टिट्यूटच्या मार्फत त्यांचा सर्वे करण्याचा आदेश काढला होता आणि त्या टाटा इन्स्टिट्यूटने जो सर्वे केला त्या सर्वेमध्ये असं म्हटलं आहे की धनगरांची ना संस्कृती, ना रीतिरिवाज, ना त्यांच्या चालीरीती या आदिवासीशी मिळत्या जुळत्या नाही.
हे शोकांतिका आहे खूप मोठी आदिवासी समाजाची. जर ते पंचवीस आमदार संसदे विधानसभेमध्ये बोलले असते, ते चार खासदार संसदेमध्ये बोलले असते, तर माझ्या तमाम आदिवासी बंधूंना रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली नसती. हा सर्वात मोठा संघ आहे. त्यांना जबाब विचारण्यासाठी त्यांना कितीही ते पार्टी बाजमध्ये असतील, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण प्रश्न समाजाचा आहे, प्रश्न समाजाच्या अस्तित्वाचा आहे, येणाऱ्या पिढीचा आहे आणि त्या पिढीला वाचवण्यासाठी जरी ते आमदार खा म्हणजे शांत बसलेले असतील, आमचे सांसद खासदार सांसद शांत बसले असतील, त्यांना त्यांची जागाव जागवण्यासाठी, त्यांना त्यांचा स्वाभिमान जागव जागव करण्यासाठी या ठिकाणी आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला आहे.
मग तो टाटा इन्स्टिट्यूटचा जो अहवाल आहे या शासनाने तसाच सार्वजनिक करावा. काय म्हणता तुम्ही, सार्वजनिक केला पाहिजे की नाही केला पाहिजे? काय म्हणता तुम्ही, केला पाहिजे की नाही केला पाहिजे? केला पाहिजे. म्हणून तुम्हाला रस्त्यावर उतरून या नेत्यांना प्रश्न विचारलं पाहिजे. नेता कोणत्याही पक्षाचा असो, तो आमचा असो कोणाचाही असो, त्या नेत्यांना तुम्ही प्रश्न विचारा, क्योंकि अभी हमको आंधी बहरी जमात पैदा नहीं करना, हमको आंधी बहरी गुंगी बहरी जमात पैदा नहीं करना है, हमको बोलने वाली जमात पैदा करनी है.
हा शेवटचा एक प्रश्न आहे चिचाम सर, जे धन धनगर नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, ते आज म्हणत आहेत की राज्यामध्ये एकही धनगड जमातीचा व्यक्ती नाही आहे, तर याच्याबद्दल काय बोलू इच्छिता तुम्ही?
कौन सी जमात पैदा करनी है? बोलने वाली जमात पैदा करनी है.
ही वंश परंपरा असते, कारण की आपण पाहतो या पृथ्वीतलावर असंख्य प्राणी आले आहेत, असंख्य व्यक्ती आले, असंख्य समुदाय आले, ते अस्तित्वात आले आणि गेले.
मेरे भाई और बहनों, आप गूंगे मन गूंगे बहरे मत हो जाओ. माझ्या समाज बांधव आणि भगिनींनो, त्या टाटा इन्स्टिट्यूटचा जो अहवाल आहे तो सार्वजनिक करावा, बरोबर आहे की नाही?
काही आहेत, काही नाही आहेत, काही अस्तित्व म्हणजे संपण्याच्या मार्गावर आहेत.
आपले पंचवीस आमदार आहेत, सव्वीस आमदार आहेत, माझी कोरेटे साहेबांना विनंती आहे, आपण विरोधी पक्षामध्ये आहात, आपण जे भूमिका घ्याल विरोधी पक्ष नात्याने तुमच्या मागे आमचा समाज उभा राहील, राज
जसं आपण डायनासोरचा विचार केला, आपण इतिहासमध्ये पाहिलो की डायनासोर होता, जर त्याच्या अस्तित्व आज सांगितलं कोणी कोणी त्याला आणू शकते का दाखवायला? नाही आणू शकत ना. ते नामशेष झालेली जमात आहे, जमाती आहे, म्हणून ते जमात संपली तर त्याला काढून टाका.
पण पण कोरेटे साहेब, आपली भूमिका ही सामाजिक हिताची असली पाहिजे, बरोबर आहे की नाही?
पण नाम सादृश्याचा वापर करून कोणा दुसऱ्या समाजाला आदिवासी आम्ही आदिवासीमध्ये आम्ही कदापि सहन करणार नाही.
आपण पक्षीय हित बाजूला सोडून सामाजिक हित लक्षात घ्यावं. आणि साहेब, हा एवढा मोठा समाज आहे, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत माझा आदिवासी समाज.
हा, धन्यवाद सर. तर बघत आहात, आदिवासी समुदाय जे जिल्ह्यातील आदिवासी समुदाय आहे हा एकजूट झालेला आहे आणि यांचा जन आक्रोश आज ह्या राज्य सरकारच्या विरोधात, जे राज्य शासन जो जी आर काढत आहे त्याच्या विरोधात हा जन आक्रोश आदिवासींचा खूप मोठ्या प्रमाणात जमलेला आहे.
त्या नांगंडो, कोरेटे साहेब तुम्हाला आठवण करून देतो, नांगंडो पुरा आदिवासी समाज आहे. हत्ती आले, त्यांचे घर पाडले, बनवून देण्याची जबाबदारी कोणाची आहे? सरकारची आहे, बरोबर आहे की नाही? अकरा कुटुंब वनवन भटकून राहिले, वनवन.
तर हे खुमरे साहेब आहेत. तर ह्या जन आक्रोश हा कशाबद्दल आहे?
हे सर ते धनगरांना आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करत आहेत, त्यांच्या आम्ही आदिवासीतर्फे परत त्यांचा निषेध करतो आणि या सरकारचा सुद्धा निषेध करत आहोत आपण.
राज्यामध्ये धनगर समाज आणि धनगड हा युक्तिवाद करत आहेत की धनगर आम्ही धनगडच आहोत म्हणून आणि धनगड हे धनगरच आहेत म्हणून, हे सत्य आहे काय?
नाही, हे चुकीचे आहे. धनगर आणि धनगड हे वेगवेगळे शब्द आहेत, उपचार आहेत आणि याच्यामुळे हे आपला आदिवासीच्या आरक्षणाला हिसकावून घेण्यासाठी हे असे प्रयोग करत आहेत आणि सरकारसुद्धा त्यांना समर्थन करत आहे. आणि सरकार अशा प्रकारे आदिवासी जनताला हे कुठेतरी लोभ द्यायच्या प्रकारे म्हणजे आपण समाविष्ट करून आपण या आदिवासीच्या हक्काला त्या समर्पित करत आहेत. त्यांना मी निषेध करतो असं समाजाला.
हा, तर हे आदिवासी समाजातून जे रिझर्वेशन आहे राज्याच्या विधानसभेमध्ये, तर हे पंचवीस आमदार राज्याच्या विधानसभेमध्ये आहेत. तर हे पंचवीस आमदार जर आज बोल बोलत आहेत किंवा नाही ह्या आरक्षणाविरोधी?
सर, काही असं आहेत ते विरोधी पक्ष आहेत ते बोलत आहेत, त्यांचे सरकारमध्ये आहेत ते ते एक शब्दसुद्धा बोलत नाही. मला वाटतं की हे पंचवीस पंचवीस पूर्ण आमदारांनी आपला राजीनामा देऊन या सरकारचा निषेध करावा असं वाटतं मला.
कारण आज जर पंचवीस आमदार बोलले असते तर आदिवासी बांधव इथे एकत्रित यायची काही आवश्यकता पडली नसती, असं तुम्हाला वाटत नाही का?
हे बरोबर आहे सर, हे काही असे निषेध करायला पाहिजे. आज इथे बसलेले सगळे गोरगरीब शेतकरी आदिवासी गावागावातून आला आहेत आणि जे प्रतिनिधी करत आहेत ते कुठेतरी ए सीच्या ए सी सारख्या रूममध्ये व्यवस्थापला बघत आहेत. त्याचा निषेध झाला पाहिजे आणि असे आमदारांना हे जनता त्यांना सबक येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवला पाहिजे.
तर हा मोर्चाच्या ठिकाण ते तुमच्या गाव हा किती कि- अंतर आहे?
आमच्या गाव इथून तरी ते ऐंशी ते नव्वद किलोमीटर आहे. आम्ही एवढं दुरून आलो आहे आणि जे आमच्या प्रतिनिधी आहेत त्या इथे उपस्थित नाही आहेत, असे विचार करण्याची गोष्ट आहे.
तर धन्यवाद कुंबरेजी. तर हा जनाक्रोश मोर्चामध्ये बघा ऐंशी ते पंच्याऐंशी किलोमीटर लांबून आदिवासी समुदाय ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्रित होऊन ह्या आरक धनगर आरक्षण विरोधात जन आक्रोश दाखवत आहे आणि एकजूट झालेला आहे. तर धन्यवाद. मी यज्ञराज कुंजाम, गोंदियावरून. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.